आपण पाहताय की दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद वाढत चाललेला आहे. लोक स्वतःहून आज घराच्या बाहेर येऊन मला आशीर्वाद देण्याचा त्या ठिकाणी सपाटा सुरू आहे आणि ह्याच्यातून निश्चित दिसून येतं की 20 वर्षात जे आमदारांनी काम केलं नाही त्याचा राग लोकांच्या मनामध्ये आहे. कारण आज त्यांची मुलं सोलापूर सोडून बाहेर चाललं आहे, त्याचा राग आईवडिलांमध्ये आहे, मुलांमध्ये राग आहे की आम्हाला घर सोडून जावं लागतं. आणि बऱ्याच शिकलेल्या मुलीसुद्धा आहेत, त्यांना तर बाहेर पाठवण्यात काही वेळ पालकांना थोडंसं अडचणीचं होतं. त्यामुळं लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मला त्या ठिकाणी मिळत आहे. लोकांची एकच मागणी आहे की तुम्ही आल्यानंतर एखादा चांगला उद्योग आणा, महिलांसाठी गल्ली गल्लीमध्ये काहीतरी उद्योग द्या की जेणेकरून पूर्वी जसं पापड उद्योग वगैरे जे छोटे मोठे उद्योग होते त्याच्यातून त्यांचं घर चालायचं, संसार चालायचा, असे काही उद्योग करण्याच्या दृष्टिकोनातून माझा पूर्ण लक्ष राहणार आहे. क्लस्टरच्या माध्यमातून जवळजवळ 3000 शिलाई मशीन्सचा एक मोठा प्रोजेक्ट मी या ठिकाणी उभा करणार आहे की जेणेकरून गारमेंटच्या माध्यमातून सगळ्याच्या हाताला काम मिळेल. बिडी आज पण बघताय दिवसेंदिवस बिडीचा उद्योग कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे बेकारी अजून वाढत चालली आहे. ह्या 10 वर्षात ह्या युतीच्या शासनाने कुठलंही नवीन उद्योग आणला नाही, युवकांच्या बाबतीत कुठलाही विचार केला नाही. आपलं नाव आपलं होतं आहे आणि शेवटी सगळे प्रोजेक्ट जातात गुजरातला, जे गुजरात पर्सेंटेज वाईज किती तर पटीने आपल्या मागं होतं, आज ते पुढं जाण्याचा प्रयत्न करत आहे. कारण हे गुजरातच्या विरोधात, नेत्यांच्या विरोधात ह्यांना आवाज उठवण्याची हिंमत ह्यांच्यामध्ये नसल्यामुळं आपण पाहतोय की ते लोक दादागिरी करून सगळे प्रोजेक्ट आपले महाराष्ट्रातले घेऊन जात आहेत. महाराष्ट्र इंडस्ट्रीजच्या बाबतीत एक काळ असा चांगलं इन्व्हेस्टर्स पूर्वी यायचे, अलीकडच्या काळामध्ये कुठलीही इन्व्हेस्टमेंट झालेली नाही आहे, जे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आणि आमदारांनी तर 20 वर्षामध्ये नुसतं जातीपातीचं भांडण लावून मतं घेण्याचा प्रयत्न केला. डिवाइड अँड रूल ब्रिटिशांची जी पॉलिसी आहे तीच त्यांनी अवलंबण्याचा प्रयत्न केला. म्हणून आंबेडकरी विचाराचे लोक कुठल्याही पद्धतीने मनुवादाला मतदान देणार नाहीत आणि त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी ठरवलं आहे, काही जरी कोणी नेते इकडं तिकडं गेले पैशासाठी किंवा इतर कुठल्या हमिषासाठी, तिकिटासाठी, तरीसुद्धा जनता ही पूर्णपणे आंबेडकरी विचाराची मनुवाद्याला मतदान करणार नाही अशी शपथ त्या सगळ्यांनी घेतली आणि अनेक वेळा मला बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे माझा विजय मोठ्या प्रमाणामध्ये होईल असं निश्चित खात्री आहे.